नमस्कार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत तीन नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आजपासून सुरुवात करत आहोत. ज्याच्यामध्ये पहिला उपक्रम आहे दिव्यांग सक्षमीकरण अभियान, ज्याच्यामध्ये महानगरपालिका हद्दीमधील सर्व दिव्यांगांचा शोध घेऊन एक डेटाबेस तयार करून जेणेकरून त्यांना आणखीन चांगल्या सुविधा कशा देता येतील या दृष्टिकोनातून दिव्यांग सक्षमीकरण अभियान राबवणार आहोत. त्याच्यामध्ये प्रा प्रामुख्यानं सर्व दिव्यांगांच्या घरोघरी जाऊन सर्वे करून त्याची संगणकीकृत नोंदी आम्ही करणार आहोत आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे ज्या दिव्यांगांच्याकडे प्रमाणपत्र नाहीत तर त्यांना सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याचा कॅम्प लावणार आहोत. आणि ज्या दिव्यांगांना वैद्यकीय उपकरणांची गरज आहे तर त्या ॲलिम्को कंपनीच्या माध्यमातून त्यांच्यासाठी कॅम्प घेऊन उपकरणं उपलब्ध करून देण्यासंदर्भात प्रयत्न करणार आहोत. हे अभियान प्रामुख्यानं चार टप्प्यामध्ये चालणार आहे. पुढील तीन चार महिन्यामध्ये प्रत्यक्ष याची अंमलबजावणी होईल, ज्या त्यामुळं जास्तीत जास्त दिव्यांगांनी या अभियानामध्ये सहभाग घ्यावा असं या निमित्तानं मी आवाहन करतो. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून दुसरा एक उपक्रम आम्ही सुरू करतो आहे, नागरिक संवाद आणि तक्रार निवारण, ज्याच्यामध्ये बऱ्याच वेळा ना सर्वसामान्य जनतेला वरिष्ठ अधिकारी भेटत नाहीत किंवा त्यांच्या तक्रारीचं निवारण होत नाही, अशा तक्रारी बऱ्याच प्राप्त होतात. त्याच्यावर सोल्युशन काढायचं म्हणून आम्ही दर बुधवारी आणि गुरुवारी महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय, प्रभाग समिती दोन, मिरज प्रभाग समिती कार्यालय चार आणि कुपवाड कार्यालय अशा कार्यालयामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कार्यालयामधील सर्व विभाग प्रमुख एकाच वेळी उपस्थित असतील आणि त्या ठिकाणी आलेल्या नागरिकांचा जागेवरच तक्रार निवारण करण्यासंदर्भात नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये दर बुधवारी इथं महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये स्थायी समिती हॉलमध्ये आयुक्त स्वतः उपस्थित असतील आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित असतील. सर्व नागरिकांनी कुठलेही अगोदर अपॉइंटमेंट न घेता त्या ठिकाणी येऊ शकता. त्यांच्या तक्रारीचं निवारण समक्ष सर्व विभागाचे एच ओ डी उपस्थित असल्यामुळं जागेवर तक्रार निवारण करण्यासंदर्भात आमचा प्रयत्न आहेत. तसेच दर बुधवारी मिरज कार्यालय, कुपवाड कार्यालय आणि प्रभाग समिती दोन येथे सुद्धा उपायुक्तांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व एच ओ डीच्या उपस्थितीमध्ये अशा प्रकारचा संवाद आणि तक्रार निवारण केलं जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घेऊन आपले तक्रार निवारण करण्यासंदर्भात प्रयत्न करावे असे मी आवाहन करत आहे. तिसरा एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे बऱ्याच वेळेला आता तक्रार करण्यासाठी ट्रॅडिशनल मेथडप्रमाणे समक्ष यावं लागतं, अर्ज करावा लागतो, मेल करावे लागतात किंवा वेगवेगळे ॲप जे तक्रार निवारणाचे आहेत तर त्याच्यावर ॲप्लिकेशन करावं लागतं. आणि आता सध्या माहिती आहे की छोट्या मुलापासून ते वयोवृद्ध नागरिकांच्यापर्यंत व्हॉट्सॲपचा वापर किंवा मोबाईल स्मार्टफोनचा वापर होतो. त्यामुळं एक व्हॉट्सॲपचा नंबर आम्ही जो तक्रार निवारणासाठी लवकरच दोन तीन दिवसामध्ये आम्ही घोषित करणार आहोत, जेणेकरून नागरिकांना कुठलीही तक्रार देत असताना क्विक म्हणजे अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तक्रार, फोटो पाठवणे, त्याचं नाव पाठवणे, व्हॉट्सॲपला पाठवलं की त्या तक्रारीची दखल महानगरपालिकेमार्फत घेऊन तक्रार निवारण होण्यासाठी मदत होणार आहे.
व्हॉट्सॲपच्या माध्यमातून प्राप्त होणाऱ्या सगळ्या तक्रारीची नोंद आम्ही ॲपच्या माध्यमातून घेणार आहोत आणि त्या तक्रारीचं मॉनिटरिंग म्हणजे किती तक्रार आल्या, किती वेळामध्ये निर्गत केली, किती पेंडिंग आहेत याचा आढावा आम्ही एम आय सिस्टीमच्या माध्यमातून घेणार आहोत, जेणेकरून नागरिकांच्या तक्रारी लवकरात लवकर सॉल्व्ह होईल अशी महानगरपालिकेची भूमिका आहे.